बर्थडे करण्याचं महत्वाचं कारण म्हणजे नीट ऐका.
चे मित्र आहेत कुमार गायकवाड, ह्या व्यक्तीचं मला अजिबात आवडलं नाही बघा. त्यांनी लय विचित्र वागला आमच्या बरोबर.
मुलगी ही लक्ष्मी असते, तर अशांना जर वाटत असेल तर अवश्य तुम्ही इथून घेऊन जावा. त्याच्या काय प्रक्रिया आहे, पत्र्यात राहून दान करतोय, तर त्याच्या मागचं बी कारण ऐकून घ्या.
आज 34 वर्ष झालं असल्याच घरात गेले सगळं.
तर नमस्कार मित्रांनो, आज आहे परीचा बर्थडे.
एलच्या 7 पाहिजेत पॅन्ट, एमच्या 8, एक्सेलच्या 15, XXLच्या 10.
फॅन्स लोकांनी काय पैसे दिले घरी आल्याच्या नंतर, त्याचे 10-10 20 रुपयाचं करून परीला गळ्यातला तसला बदाम केलाय. आणि आज आम्ही चाललेलो आहे एक बाल आश्रम आहे, मुलींचा आहे, जे लहानपासून ते 18 वर्षापर्यंत ते आश्रम म्हणजे त्या मुली आहेत त्या.
ही तेवढी व्यवस्थित आहे का?
तर तिथं काय ते एक फॅसिलिटीज आहे त्या आणि काय तिथं एक सिस्टम आहे. ते मॅडम मला फोनवर बोलल्या, ते त्यांना सांगायचे त्यांच्याबद्दल मुलींसाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ही तुमच्या खास महत्त्वाची गोष्ट आहे. ते मला म्हणल्यात की त्या व्हिडिओमध्ये मला सांगायचं आहे, तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
कलर बी दाखवत आहे आपली.
कमीत कमी तो सीन तरी कमीत कमी मिस करू नका, पब्लिकसाठी खूप महत्त्वाचा आहे. परी बाळा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज परी खूप खुश आहे आणि जरा तिला ओरडायचं कमी बंद करा आज, आजचे दिवस कमीत कमी.
अहो तिने सकाळ सकाळी रुमाल तिला मी नाक पुसाय दिला आणि ती दरवाजा पुसते.
आणि हो, तर आता आम्ही आलेलो आहे, हे आपलं दुकान आहे संस्कार कलेक्शन. इथूनच आपण सगळ्यांना साड्या पाठवतो.
ती पॅन्ट इथं आणली.
आमचं स्वतःचं काय दुकान नाही आहे, पण आपण मधात एजंटपणा करतोय, म्हणजे ऑनलाईन साडीचा व्हिडिओ बनवणे आणि बुक करणे आणि इथून घेऊन जाणे.
येल आहे ना,
हे आहे दुकानदार, दुकानाच्या मालकीन.
त्यात कलर बी
तर आज आपण कशासाठी आलोय, तर त्या आश्रमामध्ये त्या मुलींना काही वस्तूंची कमतरता असं आम्ही त्यांना विचारलं काय पाहिजे, तर त्यांनी आम्हाला काही त्या मुलींच्या वस्तू सांगितलेल्या आहेत.
हा, ह्यात मग चार कलर आहेत. ह्यात चार असे, चार वेगळे. हा, एकसारखं दोन कलर नाही, एकसारखं
त्या दुकानातून आम्ही घेऊन चाललेलो आहे. त्यांचे कपडे वगैरे काय पाहिजेत म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलंय. तर चला दाढी करून येतो, तोपर्यंत सगळी कपडे निवडतायत. मग आपण जाणार आहे पंढरपूरला. पंढरपूरचा बालाश्रम आहे. बालाश्रम आहे काय, थांबा थोडा नंतर सांगतो त्यांचा नेमका ॲड्रेस कुठे आहे, काय आम्ही चाललोय तिकडं.
सांगतो मला
तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा.
एलच्या काढा.
सो गाईज, तर मस्त बघी दाढी बिडी केली, जरा सिंगम कट मारला. सिंगम कट कसा दिसतोय नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता आपल्याला पंढरपूरला जायचंय. त्यांचं झालं असेल सगळं मटेरियल वगैरे घेऊन, सामान घेऊन. तर मी दाढी करून आलो, तर ह्या बघा झालं थोडंसं राहिलंय. आणि आता किती 10:45 झाले त्या.
कवा यायची मग?
किती सकाळीपासून तिला उठ उठ म्हणतोय, हातरून सोडणं झालं नाही. आणि आता एवढा उशीर झालाय, कळायला पाहिजे.
लय शहाणा स्वतः 9 वाजता उठला राव.
हा, मला पाठपासून जाग आहे, मला लेकराचा बर्थडे म्हणून निवांत उठली.
अगं बाई हो, म्हणूनच 9 वाजता उठले तर.
आणि किती त्या उशीर होणार आता जायला पंढरपूरला. उचलती का तुला ती?
नाही उचलत, तुम्ही उचला.
तर हा हा, चला चला चला. तर पेमेंट केलं बरं का. मालकिनीने बी आम्हाला थोडीशी सूट दिली बड्डे म्हणून. <laughs> त्यांनी बी थोडा दानधर्म केला आम्हाला, आम्हाला नाही म्हणजे आश्रमालाच. चालायचं बाळा.
घ्या, चलो.
मित्रांनो, पोर्चमध्ये बघताय किती राड आहे, बॅलर बिलर. तर रात्री 1-2 वाजली झोपायला, कोबा केलाय. मिस्त्री जाम उशीर आले जरा जेवण बिवणं करून आणि ती तब्येत खराब झाली. कोबा केला आता मस्त बघ जरा टाकाटक दिसतंय जरा बाहेर. लय दिवसापासून करीन करीन म्हणलं, पण हे आज मुहूर्त लागला. आणि बड्डे करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे नीट ऐका का, तर आमचं गवारे फॅमिली इंस्टाग्राम आहे, त्याला 3 लाख फॉलोअर्स व्हायला लागलेत. दुसरी गोष्ट, यूट्यूब प्रगती गवारे यूट्यूब चॅनलला 1 मिलियन व्हायला लागलेत. थोडेच फॉलोअर्स कमी आहेत, जाऊन लवकर सबस्क्राईब पण करा. आणि सगळ्यात आमचा पॉवरफुल छान म्हणलं ID तर म्हणलं प्रगती गवारे, त्याचं 1 मिलियनचा अवॉर्ड आल्यावर तुम्ही तुम्हाला दाखवणारच आहे. ते एक आमचा आनंद आहे. आणि तिसरं म्हणजे हां, परीचा बड्डे. अशी 3 कारणं आहेत. तर चला म्हणलं थोडंसं आश्रमाला पण दान करावं. आता तुम्ही म्हणत असाल पत्र्यात राहून दान करतोय, तर त्याच्या मागचं पण कारण ऐकून घ्या. का तर मी कामाला जात होतो टेंभुर्णी शहरात, तर मला सकाळी जार वाटून 7,000 पगार आणि परत चॉकलेट गोळ्या ऐकून एक 4-5 हजार मिळायचा. एक 7-8 हजार 12,000पर्यंत माझा अर्निंग होता. तिथून मी येऊन व्हिडिओचं काम करायचो, तेव्हा काय मला एवढी अर्निंग नव्हती. पण आता आपलं समाधानकारक पेमेंट येतं यूट्यूबला, त्यामुळे खूप खुश आहे. मग फुल नाही फुलाची पाकळी कुठंतरी दानधर्म करावा. मी करतोय, तुम्ही पण करा. काय जर म्हणत असत्यान व्हिडिओ बनवून सिंपती कमवतो का काय, तर ज्यांना सिंपती वाटती त्यांनी त्यांचा काय मला विचार करायची गरज नाही. पण माझं बघून अजून एक जणाने जरी काम हे केलं तर चांगली गोष्ट आहे. का तर आश्रमात पैसे वाटणे किंवा आश्रमात दानधर्म करणे ही काय वाईट गोष्ट नाही आहे. एक बड्डे असाही करा प्रत्येक फॅमिलीनं, घरातला एकच बड्डे करा, जास्त नका करू, जेणेकरून निराधाराला आधार मिळेल. तर चला आता पाणी मारतोय. परी आणि चिवची तयारी चालू आहे कपडे बिपडे घालायची. आत्ताच आपण माल घेऊन आलो ह्याचा, त्या मुलींचं कपडे वगैरे आणल्यात आपण, सगळ्या मुलीच आहेत तिथं. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तिथं मुलीबद्दल एक छोटीशी महत्त्वाची गोष्ट आहे, ती तुम्हाला ऐकायला मिळेल, खूप महत्त्वाची आहे पब्लिकसाठी. तर चला आता उरकतो. लका उरका की लका, किती वेळ झालं इथंच 12 वाजवल्या त्या. परी झालं का तुझं? शिव्या चला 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 चला.
परीचा मामा पण हजर झालेला आहे एका शब्दावरच. तर लवकर दुसरा बी मामा येतोय, आलाय फोन. दोन मामा आहेत आपल्या परीला. परीचा मामा दुसरा आलेला आहे. वरून सगळी केस गायब झालेल्या मामा <laughs> आणि त्यांच्या संग ते मित्र आले त्यांचे. हे दोन मामा आहेत आपल्या परीचं कॅरेक्टर मध्ये असणार आहे.
आलोय मी, भयंकर स्पीड.
तर चला, आता सगळी तयारी झाली, केक कापायचा आहे. ह्या मॅडम आहे त्या, नंतरचं काही माहिती आपण लवकरच सांगूया. परी.
अहो, तिला पण
तर आपण पंढरपूर शहरात इथं आश्रमात परीचा बर्थडे सेलिब्रेट केला. त्याच्या आधी मी एक बर्थडे सेलिब्रेट केला होता माझ्या आईचा, इथं टेंभुर्णीमध्ये गोविंद आश्रममध्ये. तर आपलं हे वासुदेव बाबाजी नवगिरे बालक बालक आश्रम आहे पंढरपूरचं. तर परीचा बर्थडे प्लस प्रगती गावरे यूट्यूब चॅनलला 1 मिलियन कंप्लीट होत आहेत, थोडेच राहिलेत. कुणी असेल तर जाऊन तिकडे बघा व्हिडिओ कसे असतात आणि सबस्क्राईब करा. काहीतरी एक 10-50 हजार सबस्क्रायबर राहिले. तर अशीच साथ राहू द्या तुमची. आणि आपण थोडंसं मॅडमला बोलूया की बाबा आश्रमबद्दल. आम्ही आश्रम पूर्ण फिरलो, एवढं भारी वाटलं, एवढी शिस्त इथं की आणि स्वच्छता, टापटीपणा आणि प्रत्येकाला सगळं सेपरेट सेपरेट, प्रत्येक गोष्ट सेपरेट.
एकदम मस्त.
मला एवढं भारी वाटलं की खूपच, म्हणजे घरात सुद्धा एवढी शिस्त नाही, एवढं शिस्तच्या पलीकडे जास्त भारी वाटलं पण. तर मॅडम, मला काय म्हणायचं होतं की या आश्रमामध्ये तुम्ही किती दिवस झाले आता?
मला 11 वर्ष झाली.
11 वर्ष झाले मॅडमला. तर इथं म्हणजे थोडस माहिती दिली तर बरं होईल.
आमचं कसं आहे, हे आमचं महाराष्ट्रातील पहिलं बालगृह आहे आणि ही महाराष्ट्रातली 149 वर्ष पूर्ण करणारी पहिली संस्था आहे, ज्या अनाथ निराधार मुलांसाठी महिला व बालकल्याण खात्याच्या अंतर्गत जे आपल्याला लायसन आहे त्या अंतर्गत आमची मुंबई प्रार्थना समाजाची संस्था गेली 149 वर्ष संस्थेचं काम करते.
हम्म. हम्म.
अशा अनाथ निराधार मुलांना संगोपनाचं काम करते, शिक्षण देण्याचं काम करते, त्यांच्या गरजा पूर्ण करणं आणि त्यांना एक पालक मिळवून देण्याचं काम करते. आमच्या संस्थेमार्फत दत्तक आम्ही मुलं संस्थेमध्ये देण्याची आमच्याकडे लायसन आहे आणि हे पूर्णपणे कायदेशीररित्या आहे. त्याच्या बऱ्याच प्रक्रिया आहेत. मी आपल्या थ्रू सांगू शकते की बऱ्याच लोकांना दत्तकविषयी माहिती नाही आहे, परंतु मूल दत्तक घेताना हे कायद्यातूनच घेतलं पाहिजे. गैर इलिगल पद्धतीचं अडॉप्शन केलं तर ते शेवटपर्यंत टिकत नाही, अनेक अडचणी होतात. त्यामुळं जर तो कुठल्याही सोलापूर जिल्ह्यातील किंवा इतर जिल्ह्यातीलही लोकांना आपण माहिती देऊ शकतो. आणि जे दत्तक इच्छुक पालक आहेत त्यांना जर काही अडचण आली तर नक्की संस्थेशी संपर्क साधा, आम्ही तुम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शन करू. आणि आमची संस्था खूप चांगलं काम करते आणि परी आमच्याकडे आज आली, आमच्या मुलांसाठी खूप छान खाऊ दिला, काही गरजू वस्तू त्या त्या दिल्या, त्याबद्दल परीचे विशेष आभार. आणि अशीच परी रील स्टारमधून एक चांगली छोटीशी आणि मस्त बालकलाकार होऊन पुढे भविष्यात चांगली जावो ही तिला शुभेच्छा.
Thank you so much. तर इथं लहान म्हणजे जवळपास किती 5-6 महिन्यापासून ना,
एक दिवसापासूनच आहे,
3 दिवसापासून बाळ
हा 3 दिवसापासून एवढी लहान मुलापासून ते 18 वर्षापर्यंत मुली आहेत.
एक दिवस
तर काही मुलींना दत्तक बी देता ना तुम्ही?
दत्तक देतो.
हा, कुणाला काय होतं की काय काय जणांना मुलीच होत नाही, काय काय जणांना मुलीची आवड असते की बाबा आपल्या घरात मुलगीच नाहीये, की ज्याला मुलीबद्दल प्रेम आहे, ज्यांना वाटतं की आपली म्हणजे मुलगी ही लक्ष्मी असते, तर अशांना जर वाटत असेल तर अवश्य तुम्ही इथून घेऊन जावा. त्याच्या काय प्रक्रिया आहेत, मॅडम आहेत, तुमची प्रक्रिया करा आणि घेऊन जावा.
नक्कीच.
सगळं मुलींचा आश्रम आहे, खूप भारी वाटलं. Thank you so much. आता थर्ड बर्थडे मला तर चिवचाच आहे, आता तो झालाय तो, तर चिवच्या बर्थडेला करायचं, लहान लेकराचं करायचं, मोठ्या माणसाचं.
चिवचा माझा आहे आता.
आणि एक महत्वाचं म्हणजे मला पण दोन्ही मुलीच आहे त्या, त्यामुळं ह्या आश्रमाला भेट द्यायची मला इच्छा वाढली की इथलं वातावरण कसं आहे काय तर बघायचं होतं मला, पण खूपच भारी वाटलं. मी माझ्या घरात सुद्धा एवढी शिस्त लावू शकत नाहीये, कारण की एवढी डांबरट ऐकतच नाही, खेळायला किती बी आवाज दिला तर येत नाही, पण इथं एवढी शिस्त आहे, भारी वाटलं. घरातल्यापेक्षा जास्त शिस्त इथं मुलींना आहे. Thank you so much ताई. आता बर्थडे वगैरे झाला, केक कापून झाला, एका हॉटेलला जेवायला आलोय. पहिल्या आयुष्यात पहिल्यांदा मी एवढा नशीबवान असेल की पार्टी देतोय पण माणसं पार्टीच खात नाही ती. <laughs> रोहितला आपला परीचा दुसरा मामा रोहित, त्याला मला जेवायचं, मला घरी शिळं राहिले 8 दिवस झालं बाहेरच खातोय, पण ती मला नंतर मी येतो टेंभुर्णीला. आता दुसरा मामा भेटलाय तर काय खातोय, नुसता मसाला पापड. सकाळपासून 3 ठिकाणी जेवलोय म्हणला. तर ह्या बी मामाने कट हाणला, स्टार्टअप चालू आहे आपलं, वरचं चालाचो ना खातो, आपलं घरी या तुम्ही निवांत.
कट मारला नाही, पोटात जागा नाही.
काय हा, अहो त्याचीच तर वाट बघतोय आम्ही, तुम्ही केव्हा येताय?
तुम्ही येत नाही राव, तुम्ही येत नाही घरला.
आमच्या तिकडं कसं असं माहिती, खाणारी माणसं आले का आम्ही सांगायची विचारायची गरज नाही आम्हाला, तुम्ही सांगायच्या आधी नियोजन असते आमचं. ते पाठीमागचं कोण आहे कार्यकर्ता?
आमच्या मेहुण्यात.
हा मेहुणे, ते बी असेच आहे, ते बी खायचंच नका म्हणतात.
त्यांच्या शरीरावरूनच ओळखायची तुम्ही आता.
आणि विनायकला फोन केला तर विनायक कुठं सोलापूरला का कुठे गेलाय, तो बी जागेवर हजर नाही. प्रसादला फोन करतो तर प्रसादचा फोन लागत नाही. आता पूजाताईला फोन केला की पूजाताई तुम्ही या, तर पूजाताई बी म्हणतात घरी कुणी नाही न्यायला. आता आम्ही जातोय त्यांच्याकडे थोड्या वेळात, आता जेवण करतो.
आता सगळ्यांच्या गाठी
सगळ्यांच्या गाठी भेटी करून मग आम्ही टेंभुर्णीला निघतो. पूजा तर आता जेवण वगैरे झालंय. आता विनायक भाऊच्या घरी आलोय. त्यांनी आलेच नाही तर काय, ते कुठंतरी गेले होते बाहेर. आता त्यांनी केकचं नियोजन केलंय. आता केक कापतो, पटकन निघतो.
हॅपी बर्थडे परी. परीचा बर्थडे, परीला जरा उशिरा काय ते हे दिलंय, शुभेच्छा दिल्या.
आला.
वाढदिवसाच्या माझ्याकडून केक कापून शुभेच्छा.
<laughs> केक कापून लय उशीर व्हायला, आता लवकर उरकावं लागेल. हा, चला.
तिला थांबाव थांबाव.
काय तुझं झालं ओवळ का?
बरोबर.
फुका ह्यात ना.
थांब परी.
फुक बाळा, फुक.
ए, थांब. ए, ए.
फुक पटकन.
हा, फुक, फुक, फुक. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Pari. Happy birthday to you.
ए परश्या, आपला काय सायरटचा व्हिडिओ निघाला आणि काय येणं बी व्हाय नाही आता.
हा. आ
होय बाब्या, इकडे की
आ
तर बाळा थांब.
इकडे.
इकडे.
ए परश्या, इकडे.
आ थांब, हिचा पण बर्थडे झाला.
शिव्या, ए शिव्या, शांत बसलाय का कोपऱ्याला ग माझ सोनं?
Happy birthday, happy birthday, happy birthday.
हं, ओके.
दोघीच्या सोबतच
घ्या गिफ्ट. बघ ना किती बर्थडे झालं तुझं. तर फायनली सगळा बड्डे सेलिब्रेट झाला. पहिला केक त्या मुलींच्या बालकाश्रमात कापला, दुसरा विनायक दादानी कापला आणि तिसरा आपण घरी कापला. तर आमचे मित्र आहेत कुमार गायकवाड, ह्या व्यक्तीचं मला अजिबात आवडलं नाही बघा. त्यांनी लय विचित्र वागला आमच्याबरोबर. त्यांनी काय केलं तुम्हाला सांगतो. आज आता माझ्या परीचा बड्डे म्हणल्यावर पार्टी कोण देणार? मी देणार. तुम्हाला सांगतो, आम्ही गेलो हॉटेलला, येत नव्हता, बळच नेलं मी त्यांना. नेलं ती नेलं आणि काय खाल्ले बी नाही त्यांनी, जेवून आलं ते कुठून तरी. मग मला वाटलं आता बिल घेतलं, बिल आणलं की त्यांनी लगेच हातात हिसकावून घेतलं वेटरच्या आणि बिल भरलं. अहो बा म्हणलं की माझी पोरगी मी तुम्हाला पार्टी द्यायसाठी बोलवलंय आणि तुम्ही माझंच बिल भरताय. नाही नाही म्हणले, मामा कोण पार्टी. आयला म्हणलं खरंच म्हणजे. आणि दुसरी गोष्ट अजून, आमचे टेंभुर्णीचे राजवीर हॉटेल 220 रुपयाला थाळी मित्रांनो मटणाची. रात्रीच पार्सल आणलं, मी नाही काय खाल्लं पण बायकोनं खाल्लंय. तिला म्हणले बड्डेला काहीतरी परीच्या खायला का पाहिजे. मी आजारी असल्यामुळे मी खाल्लं नाही. त्यांना माझ्या तोंडातून चुकून त्यांनी काय कामानिमित्त परीचा स्टेटस बघितला नाही. त्यांना माहिती पडलं की त्यांनी बी पार्सल फोकाट दिलं. काल परीचा बड्डे केला आम्ही आणि खाण्यावरही फुकटच होतो, उलटच झालं. आम्ही लोकांना पार्टी देण्यासाठी विनायकला बोलवलं, पूजाताईला बोलवलं, रोहितला सुद्धा बोलवलं. रोहित सुद्धा जेवला नाही.
अजून कोण होतं, तिघं चौघ जण होते, पण एकही माणूस आमच्या संग जेवला नाही. आईला काय म्हणलं, उलट गणित आहे. एक एक जण पार्टीसाठी हे करतात, पण आम्हाला माणसं अशी आहे ती सोन्यासारखी काय. तर thank you so much. परीला इंस्टाग्रामला एवढ्या DM आल्यात, अक्षरशः मला स्लाईड करताना सुद्धा कंटाळा आलाय. तर सगळ्यांना रिप्लाय काय देणं होत नाही, तेवढ्यांना रिप्लाय द्यायचं म्हणलं तर मला दिवस जाईल. एवढा म्हणजे खरंच लय प्रेम करताय परीवर, असंच प्रेम शेवटपर्यंत राहू द्या. आणि राजवीर हॉटेलला एकदा भेट द्या तुम्ही. आपला आता हॉटेलचा जर कॉन्टेंट असेल कॉमेडीचा तर आपला तिथंच होणार. आता काढलाय, पण आता बघूया, त्यांचं हॉटेलचं काम चालू आहे, नवीन ओपनिंग होती खास फॅमिलीसाठी. तर मग तुम्हाला सगळं हॉटेल वगैरे दावण, चव तर एक नंबर आहे. आम्ही पहिल्यांदाच गेलो, आता दुसरीकडे जातच नाही, तिथंच जातोय. आणि thank you so much. <laughs> काय आता पब्लिकने खूप प्रेम दिलं परीला, मला लय भारी वाटतंय. आमचं मार्केट दबलं होतं, पण परीनं दुसुंदा जिवंत केलं. Thank you so much YouTube family. Pragati Gaware YouTube चॅनलला आपली कंटिन्यू कॉमेडी असते परीची, अवश्य जाऊन बघा. 1 मिलियन कंप्लीट होतात आता, 50,000 बाकी आहेत. आणि इंस्टाग्रामला 3 लाख आणि फेसबुकला तर काय 5 लाख झाल्यात, 5 आणि 5 10 लाख आहे. त्यामुळं thank you so much. असंच प्रेम राहू द्या मित्रांनो. आणि खरं तर अन्नदान करण्याचं काम म्हणजे, सॉरी, कपडेदान करण्याचं कारण म्हणजे आज यूट्यूबमुळं मला काय मन समाधानासारखं मानधन मिळतंय. मी बाहेर कामाला जात होतो, एवढं पण मिळत नव्हतं. आणि त्या यूट्यूबच्या जीवावर, त्या यूट्यूबच्या ह्याच्यामुळं माझं आज 3 गुंठ जागा पण झाली. आणि मी लवकरच एक छोटासा बंगला बांधतोय. माझं लय स्वप्न आहे मित्रांनो, एक दिवस असा जात नाही की घर होतंय का नाही माझं. का तर माझं 34 वर्ष झालं असल्याच घरातमध्ये गेलंय सगळं. कवा घर होईन, प्रत्येकाची इच्छाच असते, माझंच नाही, प्रत्येकाला वाटतं पत्र्यात घर राहणाऱ्या माणसाला बंगला असावा. Thank you so much. असंच प्रेम राहू द्या शेवटपर्यंत.